आणि शिवसेनेत तू प्रवेश केला होतास हे खरं आहे का?
हो, प्रवेश तर केलेला, कारण मला आवडायचे लोक सगळे आणि स्पेशली आदित्य ठाकरे एक त्यावेळेला खूप म्हणजे सिमिलर माइंडचा माणूस वाटायचा की he is young, पोएट्री करणारा, आर्टला समजणारा आणि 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 बसल्यावरती तुम्ही त्यांच्याशी बोलायला लागा तर he will be a different person only.
हां. हां. हं, हं, हं. हं.
Knowledgeable पण आहे, he looks very, मतलब आहे खूप लहान आणि त्या पद्धतीने बोलणं खूप मॅच्युअर आहे, पण गोष्टी पण वेगळ्या वेगळ्या बोलतो, त्यामुळे मजा यायची. मला असं वाटलं की आपण, आणि मेन इम्पॉर्टंट पार्ट काय होता, मला असं वाटलं की मी त्या धारावीमध्ये राहिलो, पूर्ण आयुष्य माझं मी त्या एरियामध्ये काढलं जिथे बस पण यायची नाही, बस यायला पण आम्हाला नाला पार करून जावं लागायचं शाळेमध्ये जाताना.
हं. हं, हं, हं.
आणि तो पूर्ण एरिया एक खूप, माझी सोसायटी बरी होती, सोसायटी व्यवस्थित, पण तुम्हाला काही दूध जरी घ्यायचं तर सोसायटीच्या बाहेर जावं लागायचं.
हां, हां.
आणि तो जो पूर्ण फिश घ्यायची काय घ्यायचं तर पूर्ण ते धारावी एरियाचंच होता. मग त्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत, ते जे इश्यूज आहेत ते मी खूप त्या पद्धतीने बघत होतो, पुढे मागे पुढे मागे. मला वाटलं की ज्या लोकांनी मला एवढं प्रेम दिलं, ज्या लोकांनी माझ्यासाठी एवढं सगळं केलं आहे, त्या लोकांना मी पण काहीतरी देता आलं तर मला बेटर होईल, नो, मी त्यांच्यासाठी जर काय करू शकलो तर खूप चांगलं आहे. ही वेगळी गोष्ट आहे की नंतर मग मला कळलं की समाजसेवेचं जास्त पॉलिटिक्स असतं. <laughs> नंतर मग मी विचार केला की नाही नाही, माझं जे काय काम धंदा आहे तो खूप चांगला आहे.
तो बरा आहे. <laughs>
आणि मी ह्या ॲक्च्युली खूप एक्सपिरियन्स घेतले, खूप चांगल्या लोकांशी भेटलो, जे चांगल्या लोक त्यांच्यावर खूप शिकलो, वाईट लोकांशी पण चांगल्या गोष्टी शिकलो. त्यामुळे प्रयत्न नेहमी हे केले की शिकत राहा आयुष्यात.